नमस्कार मंडळी, कसे आहात सगळेजण? मजेत ना? आज आपण आजच्या भागामध्ये एक संभाषण पाहणार आहोत. त्या संभाषणाचं नाव असं आहे, माता पिता कमलानाम संभाषण. माता म्हणजे आई, पिता म्हणजे वडील आणि कमला हे त्यांच्या मुलीचं नाव आहे. हा या तिघांच्या मधला संवाद किंवा संभाषण आहे. कमला वदती माते क्षुधार्था अस्मि. माते, आईला हाक मारलाय, आई क्षुधार्था अस्मि. क्षुधा शब्द आपल्याला तसा परिचित आहे, म्हणजे भूक. क्षुधार्ता, आर्ता म्हणजे व्याकुळ, म्हणजे मी भुकेने व्याकुळ झाले आहे. अस्मि म्हणजे आहे, म्हणजे मी भुकेने व्याकुळ झाले. काय म्हणते ती आईला, काय मागणी करते? देही किमपि खादितुम. देही म्हणजे दे, किमपि काहीतरी, खादितुम खायला, खाण्यासाठी मला काहीतरी दे. माता वदती, त्यावरती आई उत्तर देते आहे, प्रथमं गणित विषयस्य अध्ययनम कुरु. पहिल्यांदा गणित विषयाचा अभ्यास कर. तदनंतरम एव खाद्यम, त्यानंतरच खायला मिळेल. आता काहीतरी मुलांना लालूच दाखवायला लागतं, तर मग पिता पिता वडील काय म्हणतायत? पिता वदती युक्तमेव सा भणती. आईला पाठिंबा दिलाय. सा म्हणजे इथे ती म्हणजे आई उद्देशून आहे आईला. युक्तमेव सा भणती, ती योग्यच म्हणते. कारण काय आहे? गणित विषये त्वम न उत्तमम करोशी, कारण गणित विषयामध्ये तू काही चांगलं करत नाहीस, हे गणित विषय तुझा चांगला नाही असं वडील सांगतायत. कमला वदती, मुलं जशी हट्ट करतात तसंच ही कमला सुद्धा हट्ट करते. आंब, त्या ठिकाणी दुसरा मातेला शब्द आहे बघा, आई. आंबा म्हणजे माता. मग आता या ठिकाणी म्हटलंय आंब, आई. मम उदरे काका हा आक्रोशंते. अगं ठीक आहे, तुझा अभ्यास ठीक आहे, पण मम उदरे, उदर म्हणजे पोट, आपल्याला अर्थ माहिती आहे. मम म्हणजे माझ्या, माझ्या पोटात काका हा, काक म्हणजे कावळे, माझ्या पोटात कावळे आक्रोशंते ओरडतायत.
बरोबर, खूप भूक लागली, माझ्या पोटात कावळे को-, कोकलतायत असं म्हणतो, तो अर्थ इथे आहे. त्यावरती पिता म्हणतंय, म्हणजे वडिलांनी सांगितलंय, स्वाध्यायानंतरम पयोहिमम ददामी. लालूच दाखवले वडिलांनी थोडीशी. काय सांगितलंय मुलीला की स्वाध्यायानंतरम, अभ्यास झाल्यानंतर पयोहिमम ददामी. आता इथे पयोहिमम म्हणजे सगळ्यांचा आवडता आपला शब्द आहे, त्याला आपण आईस्क्रीम असंच मराठीमध्ये म्हणतो. तेव्हा स्वाध्यायानंतरम पयोहिमम ददामी, अभ्यास झाल्यानंतर मी तुला आईस्क्रीम ददामी म्हणजे देईन. माता वदती, आई म्हणाली अहम लड्डुकम ददामी. वडिलांनी सांगितलं मी आईस्क्रीम देईन, आईनी सांगितलं अहम लड्डुकम ददामी, मी लाडू देईन. त्याच्यावरती कमला म्हणते किम द्वौ अपि, त्याला इतका आनंद झालाय की आपल्याला आईस्क्रीम मिळणार आणि ला-, लाडू सुद्धा मिळणार. ती म्हणते किम द्वौ अपि, काय दोन्ही? तरीही स्वाध्यायम अवश्यमेव करामी. असं जर असेल तरी म्हणजे तर, तर मग स्वाध्यायम अवश्यमेव करोमी, तर मी अभ्यास नक्कीच करेन, निश्चितच करेन. सा अत्यानंदेन गच्छती, ती अतिशय आनंदाने निघून जाते. आज हा संवाद आपण इथेच थांबतो, थांबवूया. लवकरच भेटू पुढल्या भागामध्ये. तोपर्यंत माझ्या या वाहिनीला आपण शेअर, लाईक आणि सबस्क्राईब करा. आणि आता जशा आपण कमेंट देत आहात तशाच कमेंट्स आपण देत राहा, म्हणजे मला आणखी नवीन नवीन विषय आपोआप सुचतील. जयतु संस्कृतम.